तुमचा पहिला प्रश्न आहे, वाचण्यासाठी वापरला जाणारा कागद कोणत्या झाडापासून बनवला जातो? तुमचे पर्याय आहेत: ए केळ्याच्या झाडापासून, बी बांबूच्या झाडापासून, सी निमाच्या झाडापासून, डी जांभुळाच्या झाडापासून. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बांबूच्या झाडापासून. तुमचा दुसरा प्रश्न आहे, आपल्या भारत देशात एकूण किती जिल्हे आहेत? तुमचे पर्याय आहेत: ए 720 जिल्हे, बी 806 जिल्हे, सी 730 जिल्हे, डी 732 जिल्हे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 806 जिल्हे. तुमचा तिसरा प्रश्न आहे, सोन्याचे हॉटेल कोणत्या देशात आहे? तुमचे पर्याय आहेत: A Bharat, B Vietnam, C Saudi Arabia, D चीन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी व्हिएतनाम. तुमचा चौथा प्रश्न आहे, कोणत्या जीवाचे डोके कापले गेले तरी तो जीव आठवडाभर जिवंत राहतो? तुमचे पर्याय आहेत: ए डास, बी झुरळ, सी उंदीर, डी मुंगी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी झुरळ. तुमचा पाचवा प्रश्न आहे, पहिली भारतीय रंगीत चित्रपट कोणती होती? तुमचे पर्याय आहेत: ए राजा हरिश्चंद्र, बी सीता विवाह, सी किशन कन्हैया, डी सती सुलोचना. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी किशन कन्हैया. तुमचा सहावा प्रश्न आहे, माणसाच्या शरीरातील कोणत्या अवयवामध्ये हाड नसते? तुमचे पर्याय आहेत: ए कान, बी नाक, सी जीभ, डी डोळे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जीभ. तुमचा सातवा प्रश्न आहे, कोणता प्राणी 15 देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे? तुमचे पर्याय आहेत: ए वाघ, बी हत्ती, सी हरिण, डी सिंह.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सिंह. तुमचा आठवा प्रश्न आहे, सस्याचे आयुष्य किती वर्षांपर्यंत असते? तुमचे पर्याय आहेत ए 5 वर्ष, बी 10 वर्ष, सी 15 वर्ष, डी 20 वर्ष. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 15 वर्ष. तुमचा नववा प्रश्न आहे, फळांची राणी कोणत्या फळाला म्हटले जाते? तुमचे पर्याय आहेत ए आंबा, बी सफरचंद, सी केळी, डी लीची. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी लीची. तुमचा 10वा प्रश्न आहे, इंडिया गेट कोणत्या राज्यात स्थित आहे? तुमचे पर्याय आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Rajasthan, D Delhi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दिल्ली. तुमचा 11वा प्रश्न आहे, भारताच्या हृदयस्थानी कोणते राज्य आहे? तुमचे पर्याय आहेत A Maharashtra, B Uttar Pradesh, C Chhattisgarh, D Madhya Pradesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश. तुमचा 12वा प्रश्न आहे, कोणता प्राणी उपाशी असल्यास स्वतःचे शरीरच खायला लागतो? तुमचे पर्याय आहेत ए वटवाघूळ, बी साप, सी उंदीर, डी माकड. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उंदीर. तुमचा 13वा प्रश्न आहे, श्रीकृष्णांनी कंसाचा वध कुठे केला होता? तुमचे पर्याय आहेत A Dwarka, B Mathura, C Kurukshetra, D Vrindavan. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.